ए अठच ना रे, या काही लोक दिसना हात या.
नारो अठोय तमाशा हुआ हो
हा अठच अठच तमाशाने मालकला बोलव, तमाशाने मालकला बोलव, फटाफट तमाशा चालू करा, नाही तर बघा जोर करू ना.
तर आपले काय करला. हम्म हम्म तीन नाही.
हा बोलो,
हा ए तमाशाला मालिक, हो तमाशाला मालिक,
ओ राम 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 राम.
काय राम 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 राम
सलाम
अरे भाई राम राम बोल.
राम राम.
हा राम राम.
तू कोण आहात?
अरे तमाशा का मालक
तू एकला ऐको जाणस, तुमने पोसे बिसे आहात का नाही?
माझ्या. अरे माझ्या पोरी आहे, माझी घरवाली आहे.
तुने बायको बी आहात, तू मागत हाव तिला जवळ
हा अरे ती बी येणार ना, या त्याचवरी ती बी येणार.
आता बोलो फटकरी
बोलाव.
ए कोमल, कोमल हम नाही रे, तुझं नाव कोमल. कोमल कोमल कोमल.
ए बोलाव नी.
अरे बाबा आली ना कोमल. अरे या गमत पाहणार हे लोक येऊन गेला बेना देणार.
तुला काय मग हट देवला सांगून तू काय येऊ दे हातास येऊ दे
इसी कधी फिरवाले
मा सांगा जो असं नको असं.
तू काय कधी सांगेल तर कोणतं नाही
आणि मला सांग
वादो सांगेल ना,
वांदा मग सांगेल
तीन वादो सांगेल ना, तहा कधी नाही तीच नाही.
वासदा सांगेल आणि तो सांगस कावरची जो
हा
टावरची वर जो कहा तर सांगोस मला मा टावरची बिशी बिशी बाये तावता हिंडोयो ते गदड फळे मा गदड ने गत मग
ती ती टावरशी तर माना धरज नी
काय
मोबाईल माना वढाय जेल फोन नाना.
वडा फोन तर
हा वडा फोन वो
वडा जेल फोन सडा जहाज
मा हय
तू सडा जहाज मा बी सडी जहाव ना.
भगवान था तर आपला जोगील हो
हम्म काय
नाही काही
आयक र एले इसी तो मैं समझी गया आपला जुगील म्हणजे माने हारी पेन भरूला हास पेन ना
तू सांगशी तर करू ला हो
काय
प्रेम
माने हारी पेन एटले के लगन करूला हास तू माने हारी माने हारी लगन नको करशी
कज तू भूताई आहात
भूताळे नाही र
तर तू इथं सांगून माने
ईसाने माना जो नवरा सगाई होईने माने का दुसरे दी मरीच जा ईशा करी करी माना पाच नवरा मरी गे आणि तुका मरी जावला असता मला राखू लावर.
आणि किसा हं भगवान पण मा मा नाही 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 मा तुला राखोल मा मरीन तर मरीन आपली तब्येत सारखी आहात हा हो.
हा तुम्हाला काय पाहिजे?
तू पाहिजे
ए
नाही नाही, बरोबर बरोबर.
मग
यो काय बोल हो
आता तू पाहायचं म्हणजे तमाशानी मालकीन कोण?
मा
मग तुम्हीच आम्हाला लागत.
मग तुम्हीच पाहिजे ना मग तुम्हीच आम्हाला लागतीस.
हा
काय करूला
आणि
तमाशा हेरूला मी काय करू? तुम्ही कला किसी, तुम्ही नाचतायच किशाक, तुम्ही गाणं
किशाक
ईसा यो हेर यो हेर किसाक मस्त बोलो हो.
किशाक लावताय?
तर ती ना तुम्ही किशाक नाही ईसा तर मामी बोल
हा ईसाच बोलो तू ईसाच बोलत बोलत काय ना काय बोली दे कठ बोल ना.
कसं बोलणार हा बिरे बिरे झगडा नाही करू लागो
हा हा आमने येवान हसतू
कशा
हा आमने वाचता मान असतो खरा तुला मनीरा होय वाचताना सांड जतंगाडी तुने म्हणशी ईसा हा का, काय करते काय काय हा काय करला तू काय करला
हम्म तंगाडी हेरली काय काय ए काय करू लाग तू काय करू लाग ए ए काय करू लाग हा
ईशाने का काय करला?
हा ए
ए आवरी जा रे, ये ना, हा. जा ना आवरी.
बदे तुना भी फायदा होई गया ईशा.
तू कया गामनो?
हे ना का ते ना
काय
हा ये लोक
<laughs> તમે કયા ગામના?
हे ना હા
તમે કયા ગામના?
અમે એ જ ગામના.
તમે એ જ ગામના?
હા
તમે હો તો આ જ ગામની.
કોણ
મેં મને નહીં ઓળખે?
તો તમે કેમ નહીં મળે?
હોયો કોણ?
હા
હોયો કોણ?
હવે અમને જહા તો દોસ્તાર જ લાગે.
દોસ્તાર મોઠા ચાવટે હોયો.
હા કોણ તો હવે
हे र तू तर मला बो गमहस. <laughs> तर तू बी हात कठा लेगेज लावत जी.
ગમે તો પછી આગળ તો આવે જ ને.
ગમે તો આગળ આવે એવું આવવાનું, નજીક આવવાનું, પણ થોડુંક પદત રહેવાનું એમ.
એવું તો અમને જરાક જ નહીં ગમે.
મગ તુને બાસની પૈસા ખર્ચા તે માવર येत बराबर हात लावत जेवला अक्कल वगरना. मा सांगा बारीक पोसा तुला तरी अक्कल हवी, तू तेने करता जाये बीस तठ
आता बीस હતા आता નંબર જ નહીં લાગુ દીધો.
आंगने जांग चाष्टी जकुला ना तू जराक नपास पडी गे. ए काय लाग तुला?
आम्हाला तुम्ही कला काय आहात?
कला એટલે तुम्ही काय करला हास?
आम्ही सोपारी देवला आहोत तुम्हाला.
એટલે बेना देवला हास. ए भाई એટલે तू सोपारी देवला आम्हाला, आमने तमाशाला आम्हाला ऐकिले ये
तो काय कुणाला तुम्हाला तुम्हाला नाही
ये र माईक मा बोल र ऐका दे आयक.
बोल नी. हा बोल. हम्म.
એટલે आमना प्रोग्राम जर तुम्हाला पटेल तर तू अठच सोपारी देवला हास.
पाटील होय.
भाई ऐकिले काय
हम्म. काढू पैसा.
उगा रताव गोट तर आयक आयक आमना तमाशा तुला पटवा तर लिजोस पुढंच गोट आपले लावी लेवला.
हा हा लावी लेवला लावी लेवला.
हा आमना तमाशा लेवला तर लेसी, पण भाई मानी सोपारी जराक मोठी हा.
हम्म. बेन आम्हाला बारीक सुपारीना
हा
સોપારી ના
काम नाही आहे, आम्हाला मोठी सुपारीना काम आहे.
મોટી સોપારી
<laughs> अरे भाई ऐसा नहीं है, ये का खावनी सोपारी नहीं, पैसा रो એટલે કે વધારે પૈસા લીધો નિસા પાસઠ हजार मा
हा हा आणि काय बोला बोबी
ના એ બાબા પાંચ હજાર सांगो होडा तर आपल्या दी देव देव काय
देव
तुला बाद सांगो पाच हजार पाचशे हजार सांगो हो.
आणि कोणा मग सांग पाच हजार मी तर निघता दी देवला.
हम्म हम्म पाच हजार पाच हजार नाही तर है एक भी नहीं है.
होय
ए तू मानाने उतरवला हो, तुला सांगितले.
आणि आपले तो साहेब न केम उतार असतो.
आजच मोका मिळणार, उद्यापासून आखो साहेबच.
बेन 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 होडा नको ना हो
हा हा काय
पैसा.
तर आम्ही बी होडे बायका आबो लगेच ना सो बायका आखो दुसरा कलाकार केशववाळा ढोलकीवाळा.
बेन आम्ही तुम्ही स स बेन आहात आणि आम्ही तर तीनच जण ना हो.
हा का कहा हा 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 એટલે बरोबर.
पैसा देऊ लायसा, फाळा फाळा करू लायसा. बेन होडा नको.
ईशा तुम्ही कटला
हा आम्ही
कटला सगळे धामना तुम्ही बो दूरणार
सबरी धामना. होय बहुत दूर ना, એટલે आम्हाला भाडा तोडा लागल.
गोट खरी आयक मै पासष्ट हजार सांगा तर तू काही दीज नाही दिदला.
हं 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 हं
एक शब्द तू बोल ना, बोल बोल.
हं बेन मग नक्की सांगा.
हा हा नक्कीच सांगितलं फिक्सच.
हा
आता एमा वदारी आपले बोलूला ने
त्र्यासष्ट हजार त्र्यासष्ट हजार.
ए होडा नको नार, तू तर लेगे दोन हजार तोडी टाकणार.
बेन दोनच उतरनात ना,
हा हा
साठ वर तीन तर हातच ना, तीन हजार.
हम्म ते सेठ हजार ना आयक होडे दुरून आणा એટલે तुने शब्दाला मा मान दे पण एमाहून आता एक रुपये नको तोडशी मा सांगी दे.
हम्म बेन या साठ वर तीन हजार वर आहात ना, या कैंदीच नाही उतरणार.
हा आहात हा बस उतारूला बी नाही
या हा या काही मनात रहतील એટલે रहतील જ.
बस फायनल.
हा
पेले आमने कला हेरूला प्रोग्राम पोटना तर पैसा देवला पण ऐकिले माने पोसे येते हात लावूला साईट वर बिसुला शिटी मारूला डोळा मारूला दगड टाकूला फक्त बिसीने हेरूला पटील तर हेरूला नी पटो तर उठी जावं.
हा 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 नी बिसुला नी नाही नी हेरुला बस. उठी जावला.
हा
बेन आम्ही बी समज हो, आम्ही बी बहुत गांडा नहीं आहो, ईशा माणसा आहो आम्ही.
हा बस बस बिसील नाही नाही बेस बेस बेस.
बेन आमना कोडाक लोक नाव लेता. हा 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 आमने गाव में कोणी बी एकला एकल दुखल माणूस ये पाहुणा हा पाहना ये बायका येत पोसे येत, पण बिचारे इशे नाही जात त्या.
हा लेता बा ये पाहना. हा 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 कहा
એટલે आम्ही खावाडू खवाय नाही दवाडी जोईशा.
आमना गाव विषय एकदम सांगता इज्जतदार.
नाही पण बायकाने पोसेच कहा गोहले कहा नाही, गोहलेचं नाव कहा नाही लेतो.
मग गाई साला चारा लोयला का नाही?
हा मला तुवर विश्वासच नाही. आपण दिसतो रात काढ काढत मार खाशीलच माने आपला तू <laughs> उगाच दिसूला. हा बस बस. ए बाई वर बसी अगं ये गाय ले ना ले ना ले ना ले ना.
अरे मग तुला पोशी दिशी राहण्या, मग तुला पोशी दिशी राहण्या.
तर हाय तुम्हाला तुना गाल चचरा चचरा
अरे भाई हेरूला पडायचा.
हेरेला पडो. ए आता एसी नको नाही तर काही नुकसान करीत हो दिन हो. मग थांब.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो पाहुण्या आले का हो?
हा आले आले. बाई तुझं नाव काय?
हा, माझं नाव वरबस्ती.
हा हा फोडू तुनी कब्बची.
वरबस्ती. ए मम्मी,
हा चांगलं नाव आवडीनं ठेवलं बाई.
ए कप बशी नाही र, वर बशी तिना नाव.
हा वर बची. हा आम्ही खाल्लं बची.
हा बस ती वर बशी, तुम्ही खाला बशी.
हा हा
ले बिशी बिशी ले बिशी ले. ही एक नंबरनी पोशी माने, आता दोन नंबर ये. हा बाई कुमुदनी का?
ना र, आणि तू काय करस?
काय नाही.
अरे भाई मग ते पोसे पण घ्या उडनावणी अठा हातवर लिनावणी, तू काय करस ना र? बोल ना.
आजू यो गाणं लावू, आजू गाणं लावू, आपली यो ना रिवर्स करू ईशा बो मजा आणेल.
काय
भगवान जो, हे भगवान खूप खूप धन्यवाद.
तू मग अठा पोसेला इशा हातवर ले.
वो भारी
अरे पण मग पोशीला अठा हातवर लिहिला, तू काय करस?
तू ईशा करी हात बोलली ने, ईशा करी ने आणि मग तर जेव्हा धरी का नाही तर बुटीच पाडे.
आणि काय नाहीस तर हा
भगवान ला लावा गड्या कुलाची मुक ना भगवान ईशा डांगरा जो फुटो तरी मग सोडा नाही.
नमस्कार पाहुण्या, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आले का?
आले आले.
हा हा हा.
हा बाई, तुझं नाव काय?
माझा नाव का?
हा
माझा नाव आहे कमुदनिका.
हा हा
मा कमुदनिका
तुझं नाव काय?
कमुदनिका.
हा कठ कठ मुतनिका.
कठ मुतनिका ने कुमुदनिका कुमुदनिका
हा हा कठ मु
कुमुदनिका
एक एक सांग.
को मो दो
को मु अनिका.
हा कुमुदनिका.
हा मनिका सांगितले सांगितले.
हा ही दोन नंबरनी पोशी.
हा दोन नंबर एकदम मस्त.
आता आता तीन नंबर ही.
ये उद्या खेळ.
हा आता वर आता पोशी दोन तीन नंबर या. हा हा तर बीस ना तुला मग सांगितले जराक पोसे हे ना. ए भाई मला तू जरा इज्जत वाढायला लागत. ये भाईला सांग ईसा ईसा नाही करूला.
ईसा नाही करायचो हो. पारके पोसे आम्ही पारके गावने तुम्ही हाने तर सुबीर तालुका ना आमना वासदा तालुका लागने. तुम्ही यार उठता सुटतास लगेच पोला पदरने जो बायका से हारी हाने ये हात टाकसे ते हात टाक ईसा आमने येऊन चालू. हा मी ताबडमा पोलीस स्टेशन मा फोन कर दी.
ईशा हात टाकायचा का?
ईसा करायचो. हा मग ईसा ईसा टाकायचो मग यो हे नी नी धरायचं ना
ईशा हात टाकायचा का? ईशा हा ईशा कडे धरायचं का? हा ईशा कडे धरायचं का?
नी धरायचं.
हा ईसा काय धरायचं का? यो बेस करी मक्षी मांग यो. हा यो इज्जत ना यो बेस करी मक्षी दिना तर हा उगी उभी.
ये रे ये रे ए ये रे भाई काय तरी तू मा सांगा पक्का इज्जत वाळा तू नारो अख्खा चक्रियाची डांगना निंगी आना हात का काय. आता जा आनास ना भगवान महाना सो नंबरवर फोन करीन आणि लगेच तुम्हाला मा धरीले वाडी नाही तर इसा हवा लागत तर तुम्ही तुमने रीते प्रोग्राम करे करा आम्ही जायचं हन.
नाही नाही बेन
आ हा बस बेन बोलनास ना बेन बोलनास ना.
बेन मा तुला पाय धरा लागस तो ईशा नको करो बेन ईशा नको करो भगवान जे ईशा नको करो बेन.
हल्ले हा એટલે એટલે માફી માગહસ
बेन मा तुला लागत बेन मा पाय धरा बेन मा माफी मागा ईशा मा तुला पाय धरले बेन माफ करजो तुला मग पगे लागा.
એટલે માફી માગહસ એટલે પગે પાય झाले. हा जो पगे लागवस तर मग तुला माफ कर दे. आ हा हा पगे लागले तो वांदो नाही.
बेन पाय मला जडत नाही नी पाय मला नजर पडत नाही એટલે मला बाजू करूलाच पडो.
એટલે એટલે भगवान तू ना मोठा जाईल हा उगाच बिसरा मा तुने हरी डोका दुखी आना हा यांनी का कधी बायको हेरेलच नाही का काय काय करू नी काय नाही खाती बाती वस्तू होता ते अर्धा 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 घटवत लयता. ए बाई चांदनी चाल आता आमना गाना पोसे बदे गए. आता फक्त डान्स डान्स पतना पटील तर एक नाटक हेरिले. हा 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 हा, चुपचाप बेसीने हेरला. हा, पोसे आता नाचती गांडाई करूला नाही, बरोबर? हा हा, ए कोमल, चांदनी, नंदनी, चला चला चला. हा हा, सांसों की माला पे सिमरू में, सांसों की माला पे सिमरू में पी का नाम. अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. सांसों की माला पे सिमरू में पी का नाम, सांसों की माला पे सिमरू में पी का नाम. अपने मन की मैं जानू और पी के मन की राम, अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. सांसों की माला पे सिमरू में पी का नाम, सांसों की माला पे सिमरू में पी का नाम. प्रेम के रंग में ऐसी डूबी, बन दिया एक ही रूप, बन दिया एक ही रूप. प्रेम के रंग में ऐसी डूबी, बन दिया एक ही रूप, बन दिया एक ही रूप. प्रेम की माला जपते जपते हो गई मैं बदनाम, प्रेम की माला जपते जपते हो गई मैं बदनाम. सांसों की माला पे सिमरू में पी का नाम, सांसों की माला पे सिमरू में पी का नाम.
प्रेम पियाला तब से पिया है, जी का है ये हाल, जी का है ये हाल. प्रेम पियाला तब से पिया है, जी का है ये हाल, जी का है ये हाल. अंगारों पे नींद आ जाए, कांटों पे आराम. अंगारों पे नींद आ जाए, कांटों पे आराम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम, सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. अपने मन की मैं जानू और पी के मन की राम, अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम, सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम. पी का नाम. निकाल निकाल.